मित्रांनो, या उभ्या डोंगरावर पायवाट पण प्रॉपर नाही आहे. जय शिवराय मित्रांनो, मी pravin varkute पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण सोनगड आणि पर्वतगड हे दोन किल्ले करणार होतो. तर सकाळी आपण सोनगड किल्ला केलेला आहे आणि आपला आता दुसरा जो टार्गेट आहे तो पर्वतगडाचा आहे. आणि पर्वतगडावर जाण्यासाठी आपण जी सोनेवाडी म्हणून गाव आहे त्या गावातून आपण आता प्रवास आपला पर्वतगडाचा चालू करणार आहेत. तर आता आपण हा व्हिडिओचा दुसरा भाग आपला चालू झालेला आहे. तर चला मग आता आपण पर्वतगडाच्या दिशेने निघूयात आणि संपूर्ण माहिती पर्वतगडाबद्दलची आपण या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहोत. तर नक्कीच व्हिडिओ संपूर्ण पहा. चला मग आता निघूयात पर्वतगडाच्या दिशेने आणि जाणून घेऊयात संपूर्ण माहिती पर्वतगडाबद्दलची. तर मित्रांनो, आपण सोनगड करून आता परत इथे सोनेवाडी गावात आलो आहेत आणि सोनेवाडी गावातून आता आपण पर्वतगडाकडे जाणार आहोत. तर पर्वतगडाला जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला सोनेवाडी गावात यावं लागेल आणि सोनेवाडी गावातून आपल्याला गावातून रस्ता आहे. तर चला मग आता आपण पर्वतगडाच्या दिशेने निघूयात आणि पर्वतगडाबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओतून तुम्हाला देणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर चला मग, आणि आपल्यासोबत या गावातला एक मित्र भेटलेला आहे, तो आपल्याला गाडावर घेऊन जाणार आहे. नाव काय मित्र तुझं?
प्रदीप दर्डे.
हां, प्रदीप दर्डे आपल्याला घेऊन जाणार आहे. तर चला मग आता निघूयात आपण पर्वतगडाच्या दिशेने. आणि काका पण भेटलेत, काकांनी आम्हाला योग्य मार्गदर्शन केलेलं आहे की किल्ल्यावर जाण्यासाठी त्यांनी आम्हाला एक प्रदीप म्हणून आम्हाला एक मित्र गावातला बघून दिले. धन्यवाद काका. चला मग आता आम्ही निघतो तिकडे. मित्रांनो, आम्ही सकाळी सोने सोनगड किल्ला करून आता जवळजवळ दुपारचे एक वाजून गेलेत आणि आता आम्ही पर्वतगडाचा प्रवास चालू केलेला आहे. तर गावातील प्रदीप म्हणून एक मित्र आम्हाला भेटला आहे, तो आम्हाला आता किल्ल्यावर घेऊन जाणार आहे. ते लोक आता पुढे चालतात आणि मस्त आता आपण सोनेवाडी गाव आहे, मागे जे बघता हे सोनेवाडी गाव आहे. सोनेवाडी गावातून आता आपण गावातून आलो आणि आता पुढे आपण रस्त्याला लागलेलो. आणि हा इकडे मागे हा जो दिसतो हा आहे पर्वतगड. आणि आता आपण पर्वतगडचा आपला जो टॉपपर्यंत जायचं आहे. तर जवळजवळ गावातले लोक म्हणतात की किल्ल्यावर जाण्यासाठी एक तासात तुम्ही वर जाऊ शकता. तर आपण आता बघूयात नक्की किती वेळ लागतोय. तर चला मग आता पुढे जाऊयात.
तर मित्रांनो आपण हे सोन सोनेवाडी गावातून असं आलो. आल्यानंतर आपण एक छोट्याशा पठारावर पोहोचल्यानंतर समोर हा दिसतोय हा पर्वतगड आणि इकडे बाजूला हा सोनगड. पर्वतगड आणि सोनगड हे दोन्ही इथे समोरासमोर आहेत, मध्ये घळ आहे. तर तुम्ही कधी आलात रेंज ट्रेक करायला तर सोनगड करून तुम्ही डायरेक्टली तसंच मागच्या साईडने उतरून तुम्ही पर्वतगडावर पण जाऊ शकता. पण आम्ही फोर व्हीलर घेऊन आलो होतो, त्यामुळे आम्ही सोनेवाडीमध्ये गावामध्ये गाडी लावली आणि आता परत आम्ही हा बेसपासनं स्टार्ट केला आहे ट्रेक. मित्रांनो आता मागे इकडे हा खड्या चढायचा डोंगर आपल्याला चढून जायचे. चला मग आता पुढे. तर मित्रांनो किल्ल्यावर जाण्यासाठी अशी प्रॉपर अशी पायवाट नाही आहे. तर तुम्ही जर आलात तर शक्यतो गावातील कोणी एखाद्या व्यक्तीला घेऊन या ज्याला किल्ल्यावर जाण्याचा रस्ता माहीत असेल, कारण की आल्यानंतर पायवाट जर प्रॉपर माहीत नसेल तर आपण मार्ग भटकू शकतो आणि गडावर जाण्याचा जो आपला जास्त वेळ लागू शकतो आपल्याला, त्यामुळं प्रॉपर रस्त्याने या. आता हा उभा रॉक पॅच लागलेला आहे आपल्याला मागे, तिकडनं आता वर चढून जायचे. मागे पाहू शकता आपली बाकीची मंडळी मागे थांबले. मित्रांनो पाहू शकता हे गावातून अशी पायवाट शोधत शोधत यावं लागते. हे बाकीची आपली मंडळी वर चढत आहे आणि इकडनं आपल्याला हा इकडं वर गडमाथा गाठायचे. तर चला मग आता वरती जाऊया. मित्रांनो या उभ्या डोंगरावर पायवाट पण प्रॉपर नाही आहे आणि या गडावर जास्त लोकांची ये जा नसल्यामुळे प्रॉपर रस्ता नाही आहे. पायवाट शोधत शोधत वर जावं लागतंय आणि इकडे मागे आपल्याला सोनगड दिसतोय. हे बघा पाहू शकता. हे बघा आपल्याला आता गडमाथ्यावर जायचंय. आता ही गवतामधून अशी पायवाट शोधत वर जावं लागतंय आणि प्रॉपर रस्ता नसल्यामुळे चालताना पाय घसरतात. चला आता पुढं बघूया.
तर मित्रांनो हे पाहू शकता रविकांत आणि इकडनं आपला कुणाल, पाहू शकता एकदम रिस्की असा रॉक पॅच क्रॉस करून आता वर आलेले आहेत. आणि हा आपला अथर्व आणि हे आपले सोनेवाडीतले आपले मित्र. चला मग आता वरती जाऊयात. अजून एक टप्पा पार करून आपण पर्वतगडाच्या टॉपला पोहोचणार आहोत. तर चला मग आता पुढे जाऊयात. आणि वर आपल्याला इथे टॉपवर जायचे आपल्याला. चला मग. आणि हा नजारा तुम्ही पाहू शकता मित्रांनो, सोनेवाडी गाव आणि इकडं हा आपला सोनगड किल्ला, बाजूला इथं शेती मस्त दिसते आणि तिकडं तो भोजापूर धरण, मस्त असं विलक्षण असं दृश्य या सह्याद्रीतून आपल्याला पाहायला मिळतंय. चला आता पुढे जाऊयात. आणि या किल्ल्यावर जंगल सफर खूपच मस्त आहे अशी, रस्ता थोडा रिस्की आहे पण आम्ही आता वर पोहोचणार आहोत. चला मग, ऊन पण जास्त आहे त्यामुळे जरा दमछाक होतेच. तर मित्रांनो इकडे आता मागे दिसतो हा कातळकडा, आपल्याला चढून जायची वर. चला मग पुढे जाऊयात. पाहू शकता मित्रांनो, हे कातळकड्याच्या बाजूने असा मार्ग काढत जायला लागतंय या झाडांच्यातून. असं आल्यानंतर इकडनं आपल्याला फायनली आपण हा रॉक पॅच क्रॉस केलेला आहे.
तर मित्रांनो फायनली आपण कातळकडा चढून आल्यानंतर इकडे मागे पाहू शकता, इकडं इकडं पाण्याचा तळ आहे वरती आणि इथं आपण आता पोचलेलो. इकडनं तर आपल्याला उतरून जायचे खाली. तर आता हे पाण्याचं ता जे तळ आहे ते सुकून गेलेलं आहे पूर्ण, पाहू शकता. आणि इकडे बाजूला आता बांधकाम पण दिसतंय जरा, पाहू शकता. खूप मोठं असं पाण्याचं तळ आहे, पण आता काय त्याच्यामध्ये पाणी राहिलेलं नाही आहे, पूर्ण कोरडं पडलेलं आहे, पाहू शकता. आणि आपल्याला आता इकडं किल्ल्याचा गडमाथा इकडे वरती आहे, आता आपण तिकडे जाणार आहोत. चला मग पुढे जाऊयात. मित्रांनो गडावर आल्यानंतर इथं एक मोठं तळं आहे, ते आता पावसाळ्यात तिथं पाणी असतं, आता हे कोरडं पडलेलं आहे. आणि इकडनं हे गवत भरपूर असल्यामुळे प्रॉपर रस्ता दिसत नाही, पण इकडे खाली दोन पाण्याचे टाके आहेत, ते मी तुम्हाला दाखवतो. चला मग पुढे जाऊयात. मित्रांनो इथे पाहू शकता, इथे पाण्याचं टाक आहे मस्त, पण संवर्धन नसल्यामुळे याही गडावरच्या पाण्याच्या टाक्यामध्ये शेवाळ आणि गाळ साचलेले आहे, पाहू शकता. आणि मित्रांनो हे दुसरं पाण्याचं टाक आहे, पण त्यामध्ये खूपच जास्त गवत झालेलं आहे, हे पाहू शकता. खाली पूर्ण टाक गवतामुळे भरलंय. आणि हे इकडे दुसरं पाण्याचं टाकं. गडावर आता आपण वर आल्यानंतर इथं आपल्या दोन पाण्याचे टाके, तसंच एक मोठं तळं आता पाहिलेलं आहे. आता बघूयात पुढे गडमाथ्यावर अजून काय असेल तर ते पण ते देखील तुम्हाला मी दाखवणार आहे. चला मग पुढे जाऊयात. तर मित्रांनो फायनली आपण पर्वतगडाच्या टॉपवर पोहोचलेलो आहोत. हा गडमाथा आहे आणि मागे पाहू शकता. आणि इकडे मित्रांनो हे इकडे दगडांना शेंदूर लावून ठेवलेलं आहे, कदाचित हे गावातील लोकांचे देव असतील असं आहे. आणि गडावर जर तसं बघितलं तर गडमाथा आहे पसरलेला आहे, चाहू चारही बाजूनी पसरलेला आहे गडमाथा. आणि आपण आता गडमाथ्यावर गडमाथ्यावर दुसरं काही पाहण्यासारखं काही नाही. एक पाण्याचं टाक, एक पाण्याचा मोठा तलाव आहे आणि दोन पाण्याचे टाके आहेत, ते देखील आता गाळ साचल्यामुळे त्याच्यातले पाणी काही पिण्यासारखं नाही आहे. आणि हा आपला गडमाथा आहे, पाहू शकता मित्रांनो.
मित्रांनो आपला परतीचा प्रवास चालू झालेला आहे. खूपच दाट असा गवत आहे आणि त्या गवतातून मार्ग काढत आपण आता उतरतो. तर मित्रांनो आपण मित्रांनो आपण पर्वतगड आता सर करून खाली आलेलो आहेत आणि खाली आलो तर इथं आम्हाला एक आजोबा भेटलेत, वारकरी पंथातलेच आहेत आजोबा.
हो हो,
तर आजोबांच्याशी जरा आपण थोडं जरा पर्वतगडाबद्दलची थोडीशी माहिती जाणून घेऊ. आजोबा इथलेच गावातलेच आहेत, तर त्यांना जरा थोडा विचार करू, पूर्वीपासून ते इथं राहतात, तर लहानपणापासून त्यांनी पर्वतगडाच्या बद्दलची त्यांचा जन्म तिथं झालेला आहे, तर त्यांना इथल्या गडाबद्दलची काय थोडीशी माहिती किंवा त्यांचा काय बाबा ना गडावर वरती एक देवस्थान पण आहे, तर मग त्याच्याबद्दल ते तेवढं काहीतरी आपल्याला सांग.
गावातलेच आहे. हो हो, जन्मच माझा इथंच आहे. गवळी बाबा म्हणून देवस्थान आहे आणि देवाची डोंगराची पूजा केली का आम्ही त्याच्यावरती बैल चारायचो बा पूर्वी.
हां हां तर
आता हे आळेरान झाल्यापासून काही बैल वगैरे नाही आहे आणि आता बैलच कमी पडले तेव्हा बैल नाहीच म्हणायला असं म्हणायला हरकत नाही. पण पूर्वी बैल आमचे राहायचेच. एक वर्ष समजा कंचार कोटाचे, दुसऱ्या वर्षी सहाणे कोटाचे, तिसऱ्या वर्षी देशमुख कोटाचे, चौथ्या वर्षी परत अ, परदेशी कोटाचे, परत असे म्हणजे फिरती राहायचे आणि चारी कोटाचे बैल चरायचे.
हां आणि वरती देवाची पूजा पण व्हायची.
प हो, पूजा बैल चढवायच्या अगोदर पूजा करायची.
हां
इथं म्हसोबा आहे त्याची पूजा करायची, मारुतीची पूजा करायची, मग डोंगरावरती देव आहे तिथं चारी बाजूला काय असेल ती नारळ शेंदूर पाणी करायचा आणि मग त्याच्यावरती बैल सोडायचो आम्ही.
हां बरोबर. तर मित्रांनो आपल्याला आजोबांनी खूप चांगली माहिती दिली. तर मित्रांनो जेव्हा पण आपण अशा कधी गड किल्ल्यांवर येतोय तर आल्यानंतर तिथे जे ना खाली जे गावं असतात ते गावातील लोकांच्याशी जेव्हा आपण संपर्क साधतो तर तेव्हा आपल्याला प्रॉपर अशी त्या गावाच्या तिथून आल्यानंतर आपल्याला किल्ल्याची प्रॉपर अशी माहिती मिळते आणि ती माहिती आज आपल्याला बाबांनी सांगितली. तर बाबा पंढरीचे वारकरी आणि आपण गड किल्ल्यांचे वारकरी आणि दोघांचा एक इथं एक योगायोग जुळून आला आणि बाबांनी खूप चांगली माहिती दिली.
<laughs> छान, धन्यवाद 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 धन्यवाद.
तर खरोखर खूप धन्यवाद बाबा की तुम्हाला आम्हा तुम्ही आम्हाला ही माहिती दिली, धन्यवाद. तर मित्रांनो फायनली आपण सोनेवाडीमध्ये पोहोचलेलो आहोत. तर आपण आधी सकाळी जेव्हा आलो तेव्हा आपण सोनगड किल्ला केला. सोनगड किल्ला करून आपण परत इथं सोनेवाडी गावात आलो. जर दुपारी आपण एक वाजता आपण पर्वतगडाचा ट्रेक चालू केला सोनेवाडी गावातून. तर तेव्हा आपल्याला इथं सकाळी दुपारी जेव्हा आलो तेव्हा आपल्याला इथं भारत काका भेटले आणि त्यांनी आपल्याला इथून गावातून एक प्रदीप आणि जगदीश हे दोघं जण मुलं होती, त्यांना सांगितलं का आमच्यासोबत त्यांना पाठवलं आणि ते दोघे जण आले, त्यामुळे आम्हाला पर्वतगडाचा योग्य तो मार्ग भेटला आणि आम्ही पर्वतगड हा ट्रेक कंप्लीट करून आता रिटर्न आम्ही आता सोनेवाडी गावात आलो. तर मित्रांनो पर्वतगडाबद्दल जर सांगायचं झालं तर पर्वतगडाची उंची समुद्र सपाटीपासून दोन हजार सातशे फूट इतकी आहे आणि पर्वतगडाची जी चढाई आहे ती मध्यम स्वरूपाची आहे. आणि पर्वतगडाचा जर इतिहास सांगायचा झाला तर पर्वतगडाचा फारसा असा काही इतिहास लिखित स्वरूपात नाही आहे, पण असं म्हटलं जातं की पर्वतगडाचा वापर त्या काळामध्ये टेहाळणी बुरुज म्हणून केला जात असावा असं त्या काळामध्ये होतं. तर तसेच जर पर्वतगडाचा वरचा गडमाथ्यावर गडमाथ्यावर पाहण्यासाठी गडमाथ्यावर पाहण्यासाठी आपल्याला पाण्याचे दोन टाके आहेत, एक मोठं तलाव आहे आणि वर एक गावदेव आहे आणि बाकी दुसरं काय असं बघण्यासारखं नाही आहे. तर तुम्हाला जर देखील पर्वतगडावर यायचं असेल तर पर्वतगडावर येण्यासाठी तुम्ही जर बाय ट्रेन येणार असाल तर तुम्ही नाशिक रेल्वे स्टेशनला उतरल्यानंतर तिकडनं तुम्ही सिन्नरला येऊन सिन्नरवरनं तुम्ही बस पकडून सोनेवाडी गावात येऊ शकता किंवा अकोलेवरनं पण तुम्ही सोनेवाडी गावात येऊ शकता. तसेच जर तुम्ही जर तुमची स्वतःची जर प्रायव्हेट गाडी घेऊन आलात तर डायरेक्टली गुगल मॅपच्या साहाय्याने तुम्ही सोनेवाडी गावात येऊन सोनेवाडी गावातून आपल्याला पर्वतगडावर जाण्यासाठी रस्ता आहे आणि अंदाजे सोनेवाडी गावातून पर्वतगडावर जाण्यासाठी एक तास लागतोय. तर एक तासात आपण गडावर पोहोचतो. पण जर तुम्ही आलात तर नक्कीच गावातून कोणी वाटाड्या घेऊन जा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर मार्ग पर्वतगडापर्यंतचा मिळेल. तर तसंच आता पर्वतगडावरनं जेव्हा आम्ही खाली उतरलो तर मध्ये आम्हाला रस्त्यामध्ये एक पंढरीनाथ काका भेटले, ते वारकरी संप्रदायाचे काका होते ते. तर त्यांच्याशी आमचं बोलणं झालं, त्यांनी पण आम्हाला गडाबद्दलची थोडीशी माहिती सांगितली. तर मित्रांनो हेच आता या व्हिडिओमधून मी हेच सांगतो की आपण जेव्हा पण गड किल्ले फिरतोय, सह्याद्रीच्या जेव्हा अशा डोंगर रांगांमध्ये आपण फिरतोय तर तेव्हा आपल्याला जेवढी माहिती आपल्याला गुगलवरनं किंवा एखाद्या सोशल मीडियावरनं मिळत नाही तेवढी माहिती आपल्याला त्या तेथील जे प्रॉपर गावातली जे लोकं असतात त्यांच्याकडनं आपला आपल्याला ती माहिती मिळते. कारण की ते लोकांचा जन्मच त्या गावामध्ये झालेला असतो किंवा त्या सह्याद्रीच्या डोंगररांगांमध्ये झालेला असतो, त्यामुळे त्यांना ती प्रॉपर माहिती असते आणि ती माहिती आपल्याला ते लोकच सांगू शकतात. तर त्याचा अनुभव आपल्याला आज या पर्वतगडाच्या व्हिडिओमधून आपल्याला आला की पंढरीनाथ काकांनी आपल्याला प्रॉपर माहिती सांगितली की पूर्वी ना त्या डोंगरावर गावातली लोक ना बैलपोळा असो किंवा दुसरा कुठला सण असो तेव्हा ते देवाची पूजा करायचे. तर त्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथून आता या व्हिडिओमधून आपल्याला कळाल्या आणि त्या मी माहिती तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवली. तर माझा हा पर्वतगडाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील पर्वतगडावर जर यायचं असेल तर येण्यासाठी योग्य तो मार्ग त्यांना मिळेल. तसेच जर माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि माझा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला मग आता आपण व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.